मस्त आणि चमचमीत असे दोन स्टार्टरचे प्रकार. हे स्टार्टर अवघ्या पंधरा मिनिटातच बनतील. तर असे हे स्टार्टर कसे बनवायचे ते पाहूया. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी ठेचा खाल्लेला असावा, पण कधी पनीर ठेचा खाल्ला आहे का? ही एक स्टार्टर रेसिपी आहे जी अवघ्या पंधरा मिनिटातच बनली जाते. तर अशी ही पनीर ठेच्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. सोबतच मस्त आणि झटपट बनणारा असा अजून एक स्टार्टरचा प्रकार आपण पाहणार आहोत, ज्याचं नाव आहे तवा ड्राय पनीर. आणि हा तवा ड्राय पनीर फक्त दोन साहित्य वापरूनच बनवणार आहोत. आणि ह्यासाठी इथे मी एक पॅन गरम करायला ठेवला आणि पॅनमध्ये मी सहा लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. हे लसूण मी सोलून घेतलेलं आहे आणि हे छान असं मंद आचेवर व्यवस्थित असं दोन ते तीन मिनिटांसाठी खरपूस भाजून घ्यायचं आहे. थोडंसं असं भाजून झालं की मग ह्यामध्ये मी दोन हिरव्या तिखट मिरच्या तोडून टाकत आहेत. ह्या तिखट मिरच्या असल्याने मी इथे दोनच घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरच्या देखील घेऊ शकता. आणि ह्या मिरच्या सुद्धा छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. ह्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा धना टाकलेला आहे. हा अख्खा धना आहे आणि हे देखील छान असं भाजून घ्यायचं आहे. हे स्लो गॅसवरच भाजून घेत आहे मी, जेणेकरून धने आणि जिरं करपले जाणार नाही. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण अर्धा ते एक मिनिटांसाठी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं किंवा तोपर्यंत हे मिक्स करायचं जोपर्यंत मिरचीचा छान असा ठसकावाला स्वाद येत नाही. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपल्या ह्या मिरच्या छान भाजून झालेल्या आहे, तसेच आपल्या धन्या जिराला सुद्धा छान असा सुगंध येत आहे. या ठिकाणी आता मी गॅस बंद करून हे सगळं एका खलबत्त्यामध्ये काढून घेत आहे. आता ह्यामध्ये मी स्वच्छ धुतलेली एक मुठी कोथिंबीर देठासहित टाकलेली आहे. त्यानंतर मग आता ह्यामध्ये अर्धा चमचा आणि पाव चमचा शेंगदाण्याचा बारीक केलेला कूट टाकून घेतला आहे आणि हे सगळं आता छान असं खलबत्त्यावर वाटून घ्यायचं आहे. असा हा ठेचा मी खलबत्त्यावरच वाटून घेणार आहे. वाटून घेताना ह्यामध्ये पाण्याचा वापर बिलकुल केलेला नाही आहे, तर तुम्ही सुद्धा हा असाच सुकाच वाटून घ्यायचा आहे. आणि खलबत्त्यावर वाटल्यावर आहे ना आपल्या ह्या ठेचाला छान अशी वेगळीच चव येते, जी चव मिक्सरमध्ये येणार नाही. म्हणून शक्यतो तुम्ही हा ठेचा खलबत्त्यावरच वाटा किंवा पाटा वरवंट्यावर वाटून घ्या. आता ह्यामध्ये स्वच्छ धुतलेली चार पाच पानं पुदिन्याची टाकून हा पुदिना सुद्धा वाटून घ्यायचा आहे. पुदिन्यामुळे ना आपल्या या ठेचाला छान असा स्वाद येईल. ह्यामध्ये मी अजून एक मुठी कोथिंबीर घेऊन हे छानपैकी असं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटत असताना मी ह्यामध्ये थोडाही पाण्याचा वापर केलेला नाही आहे, हे सुकच वाटून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी मग आता ह्यामध्ये एक चमचा लिंबाचा रस टाकून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. लिंबाच्या रसामुळे ना आपल्या ह्या ठेचाला छान असा आंबटपणा येईल. आणि ह्या ठिकाणी आपला ठेचा तयार झालेला आहे. आणि आपण पनीर कापून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि ह्या पनीरचे मी मोठमोठे चौकोनी तुकडे करून घेणार आहे आणि हलक्या हातानेच कापून घ्यायचे आहे, जेणेकरून ते फुटणार नाही. आणि जेव्हा आपण हे पनीर शालो फ्राय करून जेव्हा सर्व करू ना, तर चौकोनी आकारामुळे आपले हे पनीर दिसायला सुद्धा खूप छान दिसतील. सगळे पनीर आपले कापून झालेले आहेत आणि हे पनीर आता एका प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत. एक एक करून सगळ्या पनीरना आपण हा मसाला लावून घेणार आहोत. पनीर तर असंही बिना चवीचं असल्यामुळे आपण सगळ्या बाजूने भरपूर प्रमाणामध्ये हा ठेचा लावून घ्यायचा आहे, कारण खरी चव तर ह्या ठेच्यामध्येच आहे. ह्याची जर चांगली अशी कोटिंग झाली नाही ना, तर पनीर खाण्यामध्ये बिलकुल मजा येणार नाही. आणि व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की मी सगळ्या बाजूने ह्या ठेचा जो आहे तो पनीरला लावून घेत आहे आणि एक एक करून सगळ्या पनीरला छान प्रकारे आपला हा ठेचा कोट करून झालेला आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की किती छान प्रकारे आपला हा ठेचा पनीरवर कोट झालेला आहे. इथे आपण ठेचा पाणी न वापरताच वाटून घेतल्यामुळे हा व्यवस्थितरित्या पनीरवर चिकटला गेला आहे. तसेच जेव्हा आपण हा शॅलो फ्राय करून घेऊ ना, तर तो निघणार सुद्धा नाही. तर अशा प्रकारे आपण इथे तेल गरम करून घेतलेलं आहे. तर मी फक्त दोन ते तीन चमचेच तेलाचा वापर केलेला आहे आणि तेल चांगलं गरम झाल्यावर आता ह्यामध्ये आपण एक एक करून पनीरचे तुकडे शॅलो फ्राय करून घेत आहोत. शॅलो फ्राय करण्यासाठी मी ह्या ठिकाणी नॉनस्टिकचाच तवा घेतलेला आहे. तर तुम्ही सुद्धा नॉनस्टिकचाच तवाचा वापर करून हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे आणि हे सगळ्या बाजूने असं शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आणि असे हे पनीर सगळ्या बाजूने छान असे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. ह्या ठिकाणी मी गॅसची आग जी आहे ती मंदच ठेवली आहे, जेणेकरून हा मसाला आपला करपला जाणार नाही. आणि इथे सगळे पनीर आपले छान असे शॅलो फ्राय झालेले आहेत. हे पनीर इतके सुंदर दिसत आहे ना की मन करतंय मी गरम असतानाच हे पनीर खाऊन टाकावे. आणि तयार झाला आहे आपला ठेचा पनीर. बघितलं किती सोपी होती ना ही रेसिपी बनवायला, आणि हो खायला सुद्धा ही टेस्टी आहे बरं का. शेंगदाण्याचा कुरकुरीतपणा सोबतच लसणाचा छान असा फ्लेवर आणि त्यासोबतच लिंबाचा आंबटपणा, पुदिन्याचा चटपटीतपणामुळे आपला हा ठेचा पनीर एक नंबर असा लागतो. तर असा हा ठेचा पनीर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि यानंतर आता आपण पाहणार आहोत चटपटीत तवा पनीर, जो अवघ्या दोन साहित्यापासूनच बनला जातो आणि तोही फक्त पाच मिनिटांमध्येच. तर अशा ह्या तवा पनीरसाठी इथे मी पनीरचे मोठमोठे काप करून घेतले आहेत आणि हे काप पातळच ठेवायचे आहेत.
त्यानंतर एका प्लेटमध्ये इथे मी स्मिथ अँड जोन्सचा पास्ता मसाला काढून घेतलेला आहे. तुम्ही स्मिथ अँड जोन्सच्या ऐवजी कोणत्याही दुसऱ्या ब्रँडचा देखील पास्ता मसाला घेऊ शकता. ह्या ठिकाणी मी एक छोटा पॅकेट पास्ता मसाल्याचा वापर केलेला आहे आणि आता ह्यामध्ये मी चिमूटभर हिंग टाकून घेत आहे. चिमूटभर हिंग टाकून झाल्यावर ह्यामध्ये चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ह्या मसाल्यामध्ये पाव चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. इथे मी साधं आपण जे जेवणामध्ये वापरतो तसं तेल घेतलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आता एक एक पनीरच्या स्लाइसला हा मसाला छान प्रकारे असा सगळीकडे कोट करून घ्यायचा आहे. जे लोक डाएट कॉन्शियस आहे किंवा ज्यांना सकाळी नाश्ता बनवण्यासाठी वेळ नसतो, तर अशा लोकांसाठी हा एक उत्तम झटपटरित्या बनणारा नाश्ता आहे आणि हा हेल्दी आहे, कारण ह्यामध्ये खूपच कमी प्रमाणामध्ये तेलाचा वापर केला जातो. आणि आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता की आपण हे पनीरचे स्लायसेस थोड्याशा अशा तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत आणि एका बाजूने शॅलो फ्राय करून झाल्यावर हे आता मी दुसऱ्या बाजूने पलटी करून शॅलो फ्राय करून घेत आहे. किती छान असा रंग आलेला आहे. साधारण हे मसाले व्यवस्थित असे सुकले गेले ना, तर समजायचं की आता आपलं हे पनीर बनवून तयार झालेलं आहे. आणि आता मी एक एक करून हे पनीर प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि अशा प्रकारे झटपटरित्या तयार झालेला आहे आपला तवा पनीर.